नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वंचित बहुजन आघाडीची सत्ता परिवर्तन सभा नवी मुंबई येथे बाळासाहेब आंबेडकर यांची सत्ता परिवर्तन सभा रामलीला मैदान सेक्टर शून्य सहा नेरूळ येथे होणार असून वंचित बहुजन आघाडीचे खांदा कॉलनी शहर कोषाध्यक्ष पुंजाजी तायडे गुरुजी यांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीच्या सभेसाठी धम्मदान रूपी पन्नास हजाराची देणगी देण्यात आली. S News Maharashtra चे रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
शील संपन्न उपासक उपासिका यांना सविनय जय भीम. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष यांची सहा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी जाहीर सभा लावण्यात येत आहे. तरी या सभेला आम्ही मी पुंजाजी तायडे गुरुजी बौद्धाचार्य या सभेसाठी पन्नास हजार पन्नास पन्नास हजार रुपये धम्मदान देत आहे. तरी सर्व खांदा कॉलनीतील उपासक उपासिकांनी या सभेसाठी आपल्या परीने जे काही योगदान देता येईल ते या बाबासाहेबांच्या मोमेंटसाठी देण्याचा प्रयत्न करावा, अशी मी वंचित बहुजन आघाडीच्या खांदा कॉलनी शहर कोषाध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना जाहीर करत आहोत. जय भीम, जय संविधान.